नमस्कार मंडळी, चला तर मग आज आपण आषाढ स्पेशल गुळाच्या कापण्या कशा करायच्या हे पाहूया. तर त्यासाठी आता पहिल्यांदा वेलची आणि बडीशोप जी आहे ती थोडीशी कुटून घेऊया, जास्त बारीक नाही करायची. तर आज आमचे छोटे राजे पण आहे आमच्याबरोबर व्हिडिओ काढायला, तर त्यांना पण खूप आवड आहे सगळं करायची. तर बघा ते सगळे आता सगळ्या गोष्टींसाठी मला हेल्प करणार आहे. थोडंसं ओबडधोबडच कुटून घ्यायचं आहे, म्हणजे काय होतं की ते दाताखाली आल्यानंतर त्याची टेस्ट पण खूप छान लागते जेव्हा आपण त्या गुळाच्या कापण्या खातो त्यावेळेस. त्यानंतर आता प्रमाण मी इथे सांगणार आहे, ते एक वाटी गूळ घेतलेला आहे मी इथे. हीच वाटी प्रत्येक प्रमाणाला वापरायची आहे, म्हणजे जे गव्हाचं पीठ आपण घेणार आहे त्यासाठी पण तीच वाटी वापरायची आहे. तर यामध्ये आता एक वाटी गूळ आणि सेम प्रमाणात आपण यामध्ये पाणी टाकणार आहोत आणि हे व्यवस्थित मिक्स करून, म्हणजे जोपर्यंत विरघळत नाही गूळ तोपर्यंत ते हलवत राहायचं आहे, किंवा काय करायचं किसून घ्यायचा तो गूळ आणि मग पाणी ओतायचं. तर पाणी गार टाकायचं आहे, गरम पाणी नाही टाकायचं आहे याच्यामध्ये. गार पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळून घ्यायचा आहे तो. तुम्ही मॅसेजच्या साहाय्याने पण याला विरघळवू शकता, म्हणजे पटकन विरघळता येईल तो. हे बघा विरघळून झाला आहे आणि हा गाळून, आता हे मिश्रण सगळं गाळून घ्यायचं आहे, कारण की कसं गुळामध्ये थोडेसे खडे वगैरे किंवा माती किंवा बाकीचा जो आहे थोडासा कचरा असायची शक्यता असते, त्यामुळे शक्यतो हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता थोडीशी घाण असते गुळामध्ये, त्याच्यामुळे तो व्यवस्थित गाळून घ्यायचा आहे. काही करायचं असलं तरी जेव्हा तुम्ही गूळ विरघळवता त्यावेळेस प्रत्येक वेळेस तो गाळून घ्यायचा आहे. तर हे बघा आता गुळाचं पाणी आपलं रेडी आहे. तर आता याच्यासाठी आपण पीठ किती घ्यायचं हे बघूया. तर सेम वाटीने दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे इथे. तर एक वाटी गूळ, एक वाटी पाणी आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ हे त्याचं अचूक प्रमाण आहे. त्यामध्ये आपण चिमूटभर मीठ घालणार आहोत आणि जे आपण हे केलेलं दळलेलं वेलची कुटून घेतलेलं वेलची आणि बडीशोप ते पण यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्यानंतर आता याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट असतो तो म्हणजे आपलं डाळीचं पीठ. थोडंसं टाकायचं आहे, जास्त नाही टाकायचं आहे, याने मस्त टेस्ट लागते खूप छान अशी. आणि हे आता व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी ओतून, जे आपण गुळाचं पाणी तयार केलेलं ते ओतून घट्टसर गोळा तयार करून घ्यायचा. आता खुसखुशीत होण्यासाठी ते काय करायचं आहे, तर मी दोन वाट्या पिठासाठी तीन चमचे जे आपले पोह्याचे चमचे असतात ते तेल गरम करून घेतलेलं आहे आणि गरम करून ते या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर टाकल्या टाकल्या हाताने मिक्स नाही करायचं, गरम असतं ते, त्यामुळे चटका बसण्याची शक्यता असते. तर स्पूनने असं व्यवस्थित थोडंसं गार पडेपर्यंत मिक्स करायचं आहे. नंतर तुम्ही हाताच्या यूज करून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. सगळ्या पिठाला ते तेल लागलं पाहिजे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर आता जे गुळाचं पाणी आपण तयार केलेलं होतं ते आता इथे आपण यामध्ये टाकून आणि जसं आपण गव्हाचं पीठ गव्हा पोळ्यांसाठी गव्हाचं पीठ मळतो तसं सेम इथे मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता की हे काय होतं की यामध्ये आता हे घट्टसर व्हायला सुरुवात होतं. थोडं पाणी टाकलेलं आहे, थोड्याच पाण्यात मळून घेतलेलं आहे. तर थोडं थोडं पाणी करून करून जेवढं सगळं पाणी आपण गुळाचं तयार केलेलं होतं ते सगळं याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि एक सॉफ्ट गोळा होईपर्यंत हे बघा असा मळून घ्यायचा आहे व्यवस्थित. त्यानंतर त्यातून पिठाचा एक छोटासा गोळा घेऊन पोळीच्या आकाराचा त्याला थोडंसं तेल लावून व्यवस्थित पोळीसारखं आपण लाटून घेणार आहोत त्याला. जास्त जाडसर नाही लाटायचं आहे, कारण की तळ याला तळायला लागतं आणि तळायच्या वेळेस ते मध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. तर आणि जास्त पातळही नाही लाटायचं, जेणेकरून की ते खूप जास्त कडक होईल. आपल्याला खुसखुशीत पाहिजे जसे आपले शंकरपाळे असतात तसे. तर त्याच्यासाठी एकदम मीडियम आकाराची जी आहे पोळी ती लाटून घ्यायची आहे व्यवस्थित. हे बघा, बघू शकता तुम्ही, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अशी पोळी लाटून घेतलेली आहे मी. आता याला तुम्ही हवेत हवा तो आकार देऊ शकता. त्यानंतर इथे आपण थोडीशी खसखस टाकणार आहोत यामध्ये. खसखस ऑप्शनल आहे, बट टेस्ट चांगली लागते त्यामुळे इथं खसखस टाकायची. त्यानंतर ती हाताने दाबून घ्या किंवा लाटणं फिरून घेतलं तरी चालेल. म्हणजे जेव्हा आपण तळतो या कापण्या त्यावेळेस ती तेलात विरघळणार नाही, तर ती त्या का कापण्यांनाच लटकून राहील. त्यानंतर तुम्हाला हवे त्या आकारामध्ये तुम्ही याचे काप करू शकता. मी आपले जे शंकरपाळे आहे त्या आकाराचे काप इथे केलेले आहे. तुम्ही वेगळी आकार पण याला देऊ शकता. हे बघा, एकदम सोपा पदार्थ आहे आणि झटपट होणार आहे. याला काही बाहेरचं काही साहित्य पण लागत नाही. तर तुम्ही मला सांगा की तुमच्याकडे आषाढ आषाढ तळणीमध्ये काय काय तळतात, मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला, आता हे मीडियम हीटवर मी गरम केलेलं आहे. जास्त गरम नाही करायचं, कारण की काय होतं की त्या लगेच लाल होऊन येतात त्या कापण्या. तर थोडंसं मीडियम हीटवरती तेल गरम करून घ्यायचं, त्यामध्ये हळूहळू या सोडून द्यायच्या आणि जवळपास तीन चार ते पाच मिनिटे हे कमी गॅसवरती व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. जर जास्त गॅस फास्ट केला तर तुमच्या त्या मध्येपर्यंत तळल्या जाणार नाही, मध्ये कच्च्याच राहतील. त्यामुळे जेव्हा आपण हे तळायला टाकणार कापण्या त्यावेळेस गॅस कमी करायचा आणि व्यवस्थित त्या तळून द्यायच्या. मस्त क्रिस्पी अशा गोल्डन लाल कलरच्या होऊन येतात. तर तो कलर येईपर्यंत आपल्याला या तळून घ्यायच्या आहे.
तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओज पूर्ण बघा आणि माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि रेसिपी कशी वाटली ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
आणि जर तुम्ही माझे व्हिडिओ
आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय, कुठल्या शहरातून बघताय हे पण मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हे बघा, तुम्ही बघू शकता हळूहळू हे गोल्डन कलर यायला याला सुरुवात झालेला आहे. सेम आपल्या शंकरपाळ्यासारखे एकदम खुसखुशीत होता. तुम्ही नक्की करून बघा.
हे बघा आता मस्त गोल्डन कलर आलेला आहे याला, तर आपण व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत ते आणि व्यवस्थित याच्यातलं तेल पूर्ण खाली निथरून द्यायचं आहे. म्हणजे काय होतं की जास्त चिपचिपे नाही लागत किंवा तेलकट नसतात जास्त. चला तर मग नक्की तुम्ही ही रेसिपी ट्राय करा घरी आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की कशी वाटली रेसिपी किंवा तुम्ही केली ती कशी झाली रेसिपी हे पण मला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. चला तर मग मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.